एक्शन क्या करोगे आप? उनको क्या दंड बिठाओगे, वो बताइए ना आप. सिर्फ एक्शन लेंगे आपका क्या अधिकार है?
पेनल्टी किसको होगा, पनिशमेंट किसको होगा?
ये प्रायव्हेट कन्सल्टन्सी आहे आपकी.
कॉन्ट्रॅक्टर को होगा.
या सरकारी अधिकाऱ्यांनी पण काय केलं पाहिजे विचारलं पाहिजे. ह्यांच्यावरती काय
अरे साहेब, आता मी काय म्हणतो माहिती आहे.
ते त्यांना प्रस्ताव ठेवला आपल्याकडे, आपल्याकडे प्रस्ताव
प्रस्ताव करा ना, प्रस्ताव दिला का यांच्याकडे तुम्ही?
कुमावत साहेब,
प्रपोजल भेजा.
प्रस्ताव दिया है का?
आपल्याकडे अधिकारी नाही, ती आपली एक कमकुवत बाजू झाली.
प्रपोजल भेजा है का?
पण अधिकारी नाही म्हणून नसताना अधिकारी जे काम चालू आहे त्याच्यामुळे हे परिणाम होत आहे.
हो.
त्यामुळे कोणतरी जबाबदार अधिकारी इथं नेमा ना, कन्सल्टन्सीच्या बरोबर सरकार नॅशनल हायवेचे कोणतरी जबाबदार अधिकारी हे या कामावर देखरेखीसाठी पाहिजेत. इथं कोणाचीच देखरेख नाही आहे, त्यामुळे काम चुकीचं झालेलं आहे. अनेक प्रश्न मी तुम्हाला
आपला जेई कोणच नाही का? जेई आलेत आता. आले तर त्यांना पाठवा ना इकडे. जेई असणं गरजेचं आहे.
नाही भाई, कोणतरी ते काम करून घेतलं पाहिजे किंवा ते चाललंय त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे ना. कोणच नाही.
आणि साहेब, हे सर्वे करा तुम्ही. हा असं कुठे ढासळत असेल तर सर्वे करा, नाही तर कुठेतरी ढासळेल परत एकदा.
पूर्ण सर्वे करून घ्या रस्त्याचा. संत ज्ञानेश्वरांच्या काळात ना आम्ही ऐकलं होतं की भिंती चालतात म्हणून.
नाही
या घाटात करूच्या घाटात या भिंती चालायला लागल्या, त्या पडायला लागल्या, कोसळायला लागल्या, हे पळायला लागल्या भिंती आता.
ते पळायला लागले आता. पळायला. हा, अच्छा.
म्हणजे त्यावेळीचे संत ज्ञानेश्वरात माहिती आहे ना, ती भिंत चालवायची. तसं आता हे करूच्या घाटात चालू आहे, त्या भिंती चालायला लागल्या, पळायला लागले.
गावच्या लोकांना भेटायचं वाडीतल्या लोकांना भेटायचं, भट्टीवाडीच्या लोकांना भेटायचं.
हो, ह्याला प्रायव्हेट जमिनी आहे.
नितेश राणेच गडकरी साहेबांकडे गेलेले होते आणि त्यांना काम देऊ नका हे असं सांगितलेलं होतं. आणि आज यांच्याच कामाची ते हे करायला आलेत. म्हणजे कसं काम चांगलं चाललंय, रस्ता बंद आहे तरी त्यांना 6 महिने चालत आहे. म्हणजे गगनबावडा घाट पूर्ण 6 महिने बंद आहे तरी आमदार इथला गप्पा आहे. आणि खरोखरच ही जिल्हाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे की हा घाट चालू करणं. एकतर्फी तरी हा घाट चालू झाला पाहिजे, नाही तर जिल्हाधिकाऱ्यांना जा विचारल्याशिवाय शिवसेना राहणार नाही.
खरं तर याबाबतचे म्हणजे केंद्राचे मिनिस्टर नितीनजी गडकरी आहेत आणि या राज्याचे मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री. या दोन्ही मंत्र्यांकडे याबाबतची लेखी तक्रार आणि संबंधित जे अधिकारी आहेत यांच्यापेक्षा नॅशनल हायवेचे अधिकारी, त्या अधिकाऱ्यांपर्यंत ही लेखी तक्रार आम्ही केलेली आहे. आणि अजूनही त्या ठिकाणी आजची जी स्थिती आहे त्याच्यावरची जी माहिती घेऊन त्या ठिकाणी तशा प्रकारचे पत्रव्यवहार आम्ही करू. खरं तर ही जी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ही जी काही बेनामी ठेकेदारी सुरू आहे, आमदार नितेश राणे याच्यामध्ये मी मागच्या याच्यामध्येच आपल्याला सांगितलं ते पार्टनर आहेत आणि हे ठेकेदारांनी मिळून संगनमताने ह्या जनतेच्या पैशाची त्या ठिकाणी ही लूट सुरू आहे. आणि म्हणून त्याच्याबद्दलचा आवाज हा आम्ही त्या ठिकाणी म्हणजे आमदार वैभव नाईक असतील, माजी खासदार विनायकजी राऊत साहेब असतील, त्यांच्याकडे सुद्धा हा प्रश्न त्या ठिकाणी मांडलेला आहे. वैभव नाईकांनी सांगितलं की विधानसभेमध्ये हा प्रश्न आपण त्या ठिकाणी मांडावा, कारण हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. करूळ गगनबावडा वैभववाडी हा जो घाट आहे हा पश्चिम महाराष्ट्राशी जोडणारा एक महत्त्वाचा घाट आहे आणि याच्यावर फार मोठ्या प्रमाणात वाहतूक ही सातत्यानं असते आणि जवळचा घाटमार्ग असल्यामुळे व्यापार असेल, प्रवासी वाहतूक असेल, पर्यटक असतील, या सगळ्याच्या बाबतीतला एक महत्त्वाचा घाट आहे. आणि म्हणून अशा विषयामध्ये एवढी दुर्दशा या ठिकाणी आहे, अशा पद्धतीमध्ये कोणाही त्या ठिकाणी कशा पद्धतीची त्याला म्हणजे जाणीव व्हावी की लवकरात लवकर हा घाट सुरू व्हावा, याच्यातलं जे निकृष्ट बांधकाम आहे ते बांधकाम त्या ठिकाणी त्याची चौकशी होऊन त्या बांधकामावर जे कोण जबाबदार आहेत त्याच्यावर त्या ठिकाणी ऍक्शन झाली पाहिजे, ही आमची भूमिका.
कॉन्ट्रॅक्टरचं आणि त्यामुळेच गप्प आहेत का ते? 50 कोटीतले किती टक्के आमदारांना मिळाले आहेत म्हणून गप्प राहिलेत काय?
खरं तर मागे कणकवलीचा नॅशनल हायवे ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांना हप्ता मिळाला नव्हता, त्यावेळी म्हणजे थोडीशी दरंगाई झाली होती रस्त्याला, त्यावेळी त्यांनी तिथला जो अधिकारी होता त्या अधिकाऱ्याला त्याच्यावर त्याची धिंड काढली होती, त्याला त्याच्यावर चिखलफेक केली होती. आणि आज एवढा सगळा रस्ता या ठिकाणी कोसळतोय, निकृष्ट काम या ठिकाणी होतंय, मग या ठेकेदाराला किंवा या अधिकाऱ्यांना ते त्या ठिकाणी का त्या ठिकाणी जाब विचारत नाहीत? आणि म्हणूनच त्यांची याच्यामध्ये पार्टनरशिप आहे, ही बेनामी नितेश राणेची ठेकेदारी आहे आणि म्हणून त्या ठिकाणी हा सगळा पैसा, हा भ्रष्टाचारातला पैसा हा त्या ठिकाणी मतदारांना वाटला जातो आणि वाटून त्या ठिकाणी पुन्हा सत्तेत अशा पद्धतीनं हे सगळं काम आहे आणि म्हणून याच्याबद्दलचा आवाज उठवण्याचा प्रयत्न आमचा या निमित्तानं सुरू आहे.